नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, तासगाव, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो आपला संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, शेवटच्या टप्प्यातली साखर कशी वाढवायची ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. पाठीमागे एक दोन व्हिडिओ आपण ह्या संदर्भात केलेत, त्या व्हिडिओच्या अनुषंगानंच मी आपणाशी थोडासा वेगळ्या पद्धतीचा संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय, कारण यात आपण सल्फ्युरिक ॲसिड आणि लस्टरचा वापर आपण प्रयत्न करतोय. तुफान रिझल्ट्स बागायतदारांना मिळालेत. गेल्या वर्षी आपण बी हा व्हिडिओ केला होता, तुफान रिझल्ट्स बागायतदारांना मिळाले. पुन्हा एकदा तो आपण व्हिडिओ बागायतदारांसाठी देतोय. लक्षात घ्या, आपण पीजीआरचा वापर केलाय, माल जास्त फुगवण्याचा प्रयत्न केलाय, बेदाण्यासाठी असेल, माल थोडासा जास्त असेल, शेवटच्या टप्प्यातील साखर आपल्याला किमान 2 ते 4 पॉईंट पर्यंत आपल्याला वाढवायची आहे. 100% वाढू शकते, 101% वाढू शकते. तुम्ही ब्रिक्स मीटर लावा, ब्रिक्स मीटर लावा, त्यानंतर मी सांगतोय ते ॲप्लिकेशन करा. ॲप्लिकेशन केल्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2 ते 3 दिवसात तुम्हाला जबरदस्त फरक पडलेला दिसेल. कारण हा व्हिडिओ पुन्हा एकदा करण्याच्या पाठीमागचं कारणच असं आहे की नाशिकच्या 2-4 शेतकऱ्यांचा आणि सोलापूरच्या एक 2-4 शेतकऱ्यांचा विषय फोन आला की सर माल काढण्यात आलाय, शुगर थोडीशी कमी वाटायला लागल्या आणि सल्फ्युरिक ॲसिड आणि लस्टर शेवटच्या टप्प्यात आपण कसं द्यायचं सांगितलं होतं, तो व्हिडिओ सापडत नाही. पुन्हा एकदा हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार म्हणतो, शेवटच्या टप्प्यातलं पाणी नियोजन ह्या काळातलं सुद्धा महत्त्वाचं आहे. पाणी बंद करायचं नाही. शेवटपर्यंत माल काढणीच्या दिवशी सुद्धा बागेला एक 5 ते 7-10 मिनिटासाठी पाणी ड्रीपमधून 1 लिटरभर तरी आपल्याला द्यायचंच आहे. आपल्या हार्वेस्टिंगची तारीख ठरते, माल काढण्याची तारीख ठरते, त्याच्या अगोदर 4 ते 5 दिवस एकरी 1 लिटर H2SO4 म्हणजे सल्फ्युरिक ॲसिड आणि 1 लिटर लस्टर ड्रीपमधून ॲप्लिकेशन करा. एवढं ॲप्लिकेशन केलं की 3-4 दिवसात तुम्हाला चांगला फायदा वर झालेला दिसून येईल. दुसऱ्या दिवशी पाणी एक 10 मिनिटासाठी द्या, तिसऱ्या दिवशी पाणी एक 2 3 5 7 मिनिटासाठी द्या. पाणी 100% बंद करू नका, पण लस्टर आणि H2SO4 शेवटच्या टप्प्यात ड्रीपमधून दिलं तर वर शुगरला अत्यंत चांगला फायदा होतोय. त्याच दरम्यानच्या काळात आपण स्प्रेमधून सुद्धा लस्टर देण्याचा प्रयत्न करतोय. ज्यांना शुगर आलेली आहे अशा बागायतदारांनी ह्या प्रयोग करण्याची आवश्यकता अजिबात नाही. पण ज्या बागायतदारांना शुगरची मात्र अडचण येते असं वाटतंय, बेदाण्यासाठी असेल किंवा युरोपियन कंट्रीसाठी सुद्धा असेल, तिथं हा प्रयोग नक्की करा. 101% आपल्याला रिझल्ट त्याचे मिळून जातील. बागायतदार बंधूंनो, रिझल्ट आल्यानंतर मात्र व्हिडिओला कमेंट नक्की करा, लाईक त्यावेळी जरूर करा. धन्यवाद.